सोलापूरमधील हत्तूर येथे घडलेल्या एका धक्कादायक खून प्रकरणाने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. एका व्यक्तीने आपल्या पत्नीचा डोक्यात फरशी घालून खून केल्याची घटना समोर आली होती. या प्रकरणात आता पुन्हा एकदा धक्कादायक माहिती समोर आली आहे. खून केल्यानंतर पतीने कीटकनाशक प्राशन केले. दक्षिण सोलापूरमधील हत्तूर येथे गुरुवार 24 जुलै 2025 रोजी संध्याकाळी एका क्रूर खुनाची घटना घडली. 69 वर्षीय नीलकंठ भीमराव पाटील याने आपली पत्नी 60 वर्षीय गौराबाई नीलकंठ पाटील यांच्या डोक्यात फरशी घालून त्यांचा खून केला. पोलीस तपासातून समोर आलेल्या माहितीनुसार गौराबाई शेतात नियमित येत नसल्याच्या कारणावरून दोघांमध्ये सतत वाद होत होते. या वादातूनच नीलकंठ हे टोकाचे पाऊल उचलले. खून केल्यानंतर नीलकंठने कीटकनाशक प्राशन केले. शुक्रवारी सकाळी 25 जुलै 2025 रोजी त्याने पोलिसांना या घटनेची आणि कीटकनाशक पिल्याची कबुली दिली. त्याला तातडीने सोलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले.